छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी आज तमाम महाराष्ट्रासाठी आणि भारत देशासाठी खूप अशी अभिमानाची गोष्ट आहे. जगातील मान्य अशी असलेली एक युनेस्को नावाची संघटनेने भारतातील आणि आम्हा सर्वांचं महापुरुष दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी 400 वर्षापूर्वी मुघलांचं साम्राज्य उलथवून टाकण्यासाठी जे गडकिल्ले बांधले होते, त्या गडकिल्ल्यांच्या जोरावर या देशामध्ये हिंदुत्वाचं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. त्या गडकिल्ल्यांपैकी 12 गडकिल्ले छत्रपती महाराजांचे हे राष्ट्रीय पातळीवर आणि जगाच्या पातळीवर त्याला मान्यता मिळालेली आहे की हे खरोखर एक दिव्य महाराजांनी कार्य केलेलं आहे. महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तामिळनाडूमधील जिंजीचा किल्ला असे 12 किल्ले महाराजांचे जगाच्या आज नकाशावर आलेले आहेत. आणि जगामध्ये आज शिवाजी महाराजांनी जे 400 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, त्या हिंदवी स्वराज्याला आज पुन्हा एकदा मान्यता दिली आहे. आणि हा आमचा राजा किती मोठा होता हे जगाने आज एकदा पुन्हा एकदा पाहिलेलं आहे की त्या काळात एवढ्या मोठ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराजांनी 12 किल्ले हे भव्य दिव्य बांधलेले आहेत. आणि त्यामुळे आज जगासमोर आमचा महाराजांचा प्रताप आणि इतिहास समोर आल्यामुळे आम्ही आज सर्वजण महाराजांच्या अभिवादन करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत आणि हाच तो आमचा जल्लोष आहे.